हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर ही सर्व सकाळची मी कामं अगोदर काय केलेली आहेत, सुरुवातीचे आवरून घेतलेले आहेत. थोडंसं ताक केलेलं आहे, कारण आज कृष्णाला माखन काढायचं होतं थोडंसं. आणि इथं साबुदाण्याची खिचडी केलेली आहे, चिप्स तळून घेतलेले आहेत, केळी आणलेली आहेत त्यांनी उपवासासाठी आणि बस चिप्ससोबत शेंगदाणेसुद्धा खाण्यासाठी घेतलेले आहेत. तर सर्वांनी फराळी वगैरे केलेले आहेत. तर म्हटलं चला आपण आता आपली पूजा करून घेऊया. खूप दिवसापासूनची इच्छा होती काय तर रुद्र अभिषेक करायचा आहे, रुद्र अभिषेकातलं मंत्रपठण करायचं आहे. पण कसं करायचं तर माहीत होतं, पण गळती आणायला गेले तर मला 500 रुपये 400 रुपये असे सांगितले.
चालू आहे ना व्हिडिओ. तू दिसतात निळ त्याच्यात.
गळतीची किंमत खरी तर 200-250 ते 300च्या आतच राहते. त्यामध्ये चांगली गळती येते. एक जागेवर सांगितली पण होते, पण थोडीशी जास्त हलकी वाटत होती.
तुला नाही दिसत तर ते नाही नाही, फक्त ते देव दिसतो ते.
त्यामुळे मग आम्ही आळंदीला गेलो होतो, त्यावेळेस बघितली एक दोन जागेवर, पण आम्हाला कॉस्टली सांगितल्यामुळे अजून जास्तच रेट सांगितले एक दोन जागेवर, तर त्यामुळे ती घेण्याची कॅन्सल झाली.
देव दिसतोय फक्त. तू दिसत नाहीस पूर्ण त्याच्यात.
तर म्हटलं आता चला, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे. गेल्या सोमवारी पण खूप इच्छा होती करायची, तर गेल्या सोमवारी पण पौर्णिमा होती, खूप साऱ्या सेवा होत्या, त्यासुद्धा राहिल्या रक्षाबंधनाचा सण असल्यामुळे. आणि आजचा सुद्धा सण जो आहे तो गोकुळाष्टमी आहे.
म्हणजे
आजसुद्धा भरपूर काम आहेत, पण म्हटलं एक काम सकाळी आणि एक काम संध्याकाळी केलं तर आपलं होऊन जाईल.
पुढचंच आहे ना.
त्यासाठी मी काय केलं, आपलं जी रेग्युलर सेवा आहे तेच केलं. पण म्हटलं चला आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहेच, आता कॅन्सल नाही करायचा. मग त्यासाठी डोकं काय वापरावं, एक दोन जागेवर मागून बघितलं ग, शेजाऱ्यांकडे पण नव्हतं. तर मग मी काय केलं, जी आपली एक कापराची डब्बी आहे ना, त्या डब्बीला छिद्र पाडलं आणि हे केलं, आपला दरवेळेच्या आणि पूजेला सुरुवात केलेली आहे. आसन वगैरे टाकून घेतलं देवाचं आणि छोट्या आपला जो गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. आणि नंतर काय केलं, आपल्या शिवपिंडीवर जलाभिषेक करून घेतला.
त्या अगोदर काय केलं, जे पण मंत्र स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत ते यूट्यूबवरती मी बघितले, पण म्हटलं त्याच्यामध्ये PDFमध्ये जास्त व्यवस्थित मला वाटले नाही, असतील पण मी जास्त वेळ बघत बसले नाही. तर मग त्यासाठी मी काय केलं, आपल्या ते जेवढं पण आपल्याला करायचं आहे तेवढं ह्याच्यामध्ये आहे का बघितलं. नित्य सेवा पुस्तकामध्ये मला हे सर्व सापडलं. मग मी काय केलं, सर्व जी सोमवारची सेवा आहे ना ती सेवा सर्व आपल्या रुद्रसेवेमध्ये रुद्र अभिषेकामध्ये घेतली जाते. तर हे बघा, हे जुगाड मी केलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं जमलेलं आहे. बस आपल्याला अभिषेकाशी मतलब आहे, म्हणजे फक्त अभिषेक आपल्याला सारखा कोण घालणार, आपण जोपर्यंत वाचन करणार तोपर्यंत त्याच्यावर थेंब थेंब पाणी कोण सोडत राहणार, त्यासाठी काहीतरी आपल्याला करायचं होतं.
आज हमारा उपवास है, हम ज़्यादा खाता नहीं.
तर इथं बघा मुलाचं,
एक के, दो केले दे और मेरे को.
एक खाल्लंस ना आताच?
और एक दो.
हां, एक खाल्लंस आताच.
और एक.
माकडा. हां, और एक, और एक. हां.
हमारा उपवास है आज.
तर मी काय केलं होतं, हिरव्या मिरच्याचा एक साबुदाण्याची खिचडी केली होती, एक लाल मिरचीची केली होती आणि एक जी आहे ते चिप्स तळले होते, ताक केलेलं होतं. तर त्याचं ताट भरलं दोन प्रकारचा शाबू घेऊन, शेंगदाणे तर नव्हते घेतले त्यांनी, ताक आणि केळी घेतली. बस तो दाखवत होता की बघा आज आम्हाला उपवास आहे आणि आम्ही जास्त खात नाहीत, म्हणजे त्याला असं दाखवायचं होतं की मी उपवास आहे आणि ताट भरून जेवायला घेतले. चला असो, मुलं काहीतरी चेष्टा मस्करी करतात थोडीशी आणि तीच करायलाच पाहिजे. तर मी इथं सुरुवात केलेली आहे. खूप अवघड मंत्र आहेत आणि पटकन आपल्या नेहमी तोंडाखाली नसल्यामुळे आपल्याला वाचायला खूप अवघड जातात. मला तर भरपूर 1.5 ते 1.75 तास लागले. तर मी सांगते त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक गणपती अथर्व शीर्ष, शिवकवच स्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा, कालभैरव अष्टक, रुद्र आणि रुद्र गायत्री मंत्र, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, श्रीसुक्तम आणि शिवनामावली व शिवप्रार्थना एवढं आपल्याला करायचं आहे. आणि एवढं सगळं करायला एक 1-1.5 तास सहज जातो आणि त्यामध्ये आपलं आपल्या श्रावण महिन्यातल्या सोमवाराची पूजा, तर असे आपल्याला 1.5-1.75 तास सहज जातात बघा. तर चला मी थोडंसं तुम्हाला दाखवते. मला खूप हार्ड गेलं पहिल्या वेळेस वाचायला, कारण गणपती अथर्व शीर्षक मी जे आहे ते वाचलेलं नव्हतं आणि रामरक्षासुद्धा मी वाचलेली नव्हती. तर ते दोन्ही मला खूप अवघड गेलं आणि मोठं पण आहे जरा. सत्वं चिन्मय तव आनंदमय सत्वं ब्रह्मामय तव सच्चिदानंदा द्वितोषी तव प्रत्यक्ष ब्रह्माशी तव ज्ञानमयो विज्ञानमयोशी सर्व जगदिदं तव जायते सर्व जगदिदं तव तव सीतष्टती. कुठं काय बाई?
इथे वारं म्हणजे पाऊस आणि वारं सुटलेलं होतं, तर थोडी हवा घरामध्ये जास्त येत होती, त्यामुळे दिवा सारखा सारखा हे होत होता. तर एक दिवा मी खाली ठेवलेला आहे आणि एक तुपाचा जो आहे तो वरती ठेवलेला आहे. तर वरचा जो दिवा आहे ना तो सारखा सारखा विजू लागला, 2-3 वेळेस विजला. तर हवा जास्त होती आणि मला दार लावल्याच्या नंतर अंधार पण पडतो घरामध्ये, त्यासाठी 2-3 वेळेस तो लावावा लागला.
इति नित्यं तव ब्रह्मा तव विष्णु सत्वरुद्रं तव सत्वमिन्द्रं सत्वमग्नि सत्वं वायु सत्वं सूर्यस्तवं चंद्रमा सत्वं ब्रह्मा भूरो भूभूरौ स्वरोमं गणादि पूर्वमुच्चारे वर्णादि तदनंतरम अनुस्वार परतर अर्धन नदुल शीतं तारेन रुद्रं यत तव मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम आकारो मध्यम रूपम अनुस्वार शतात्यं रूपं बिंदुरूतरूपं नादसंधानं साहिता संधी सैषा गणेश विद्या श्रुद गायत्री छंद गणपतीर देवता. ओम गं गणपतये नमो. ओम एकदंताय विदे वक्रतुंडाय धीमादि वक्रतुंडाय धीमहि तन्नो दाती प्रचोदयात्.
दिसतं का?
लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती नाही वाचित मी आता. शिवकवच स्तोत्र 151 नंबर. वज्रदाढा कंटकाळा त्या शत्रू विनाशकाशी नमन. अति उग्र सहस्रकर त्या उमापती शंभू सवंदन. पुराण गुह्या तू पाप विनाशी पवित्र शुभ शंकर जयकारी संकटहारी वर्णितो शिवकवच हितहार. वृषभ.
तर इथे बघा, मला सुचलेली जी युक्ती आहे ती तुम्हाला आवडली का? आणि मला तर वाटते आवडण्यापेक्षा जी आपल्या कामाला आली ती महत्त्वाची आहे जास्त. आणि कामाला येण्यापेक्षा पण भरपूर जण हे म्हणते काहीतरी नवीनच केलं आहे, पण माझं काम झालं ते मला म्हणजे जे मी केलं ते यशस्वी झालं. यशस्वी म्हणण्यापेक्षा का आपलं ना जे करायचं होतं ते साध्य झालं बस. यशस्वी होण्यासाठी याला काही दुसरं म्हणजे एवढी काही शक्ती किंवा ताकद किंवा युक्ती लढवावी लागली असं काही नाही आहे. एकदम सोपं आहे, पण ते असं कुणी करत नाही, मी केलेलं आहे. कारण प्लॅस्टिकचंच आहे सर्व
तर चला असो, मी म्हटलं आपला अभिषेक झाला ना बस झालं, पुढच्या वर्षी आपण करू काहीतरी. काहीतरी करण्यापेक्षा एक गळती तर घ्यावाच लागणार आहे आणि ती असायलाच पाहिजे घरात, कधीही कामा येते. तर चला इथं सर्व अभिषेक वगैरे झालेला आहे. पूर्ण अभिषेकाच्या पाण्यानं आपलं ताट जे आहे ते भरून गेलेलं आहे. तर ते पाणी आता मी झाडाला टाकून देणार आहे आणि आपला जलाभिषेक पुन्हा एकदा करून घेऊन काय केलेलं आहे, आपली दररोजची जी पूजा आहे म्हणजे डेली सोमवारची जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे आता मला.
हो, हे तीर्थ खरंच प्या सगळेजण जरा जरा.
इथे बघा सर्वांना तीर्थ प्यायला किती नानू करायला लागले. तर आम्ही दोघांनी काय केलेलं आहे, जे वरचं गळत आहे ते, कारण त्याच्यामध्ये चंदन असल्यामुळं घेतलं नाही सगळ्यांनी. खरं तर पाण्याचंच सर्वांना प्यायला खूप छान आहे. तर चंदनही मला वाटते काही तेवढं हे नाही आहे, तर थोडं थोडं आम्ही घेतलेलं आहे तीर्थ. आणि ते शिवलीलामृत ग्रंथ मी आणलेला आहे कालच्या चतुर्थीच्या दिवशी आणि आज शिवलीलामृत ग्रंथ पारायणाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आता गोकुळाष्टमीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी उद्या पाठवते किंवा संध्याकाळी येईल एखाद्या वेळेस.